आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात गेले काही दिवस कोल्हापुरात वाद पुन्हा पुन्हा वर येऊ लागलेला आहे. जिल्हा प्रमुख निवडीनंतर या वादाला आणखी रंगत आली. त्यानंतर आता जिल्हा प्रमुख पदाचे काही खांडोळे करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकीकडे उद्धव सेनाची ताकद कमी असताना, कारण अनेकांनी उद्धव सेनेला रामराम केला, शिंदे गटात प्रवेश केला, शिंदे गटाची ताकद वाढली, खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, यामुळे एकीकडे शिंदे गटाची ताकद मोठी झालेली असताना दुसरीकडे उद्धव सेनेची आहे ती ताकद कायम ठेवण्यात अपयश येत असल्याचे दिसत आहेत. कारण आता आणखीन एक माजी जिल्हा प्रमुख उद्धव सेनेला रामराम करणार हे निश्चित झालेलं आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा माजी जिल्हा प्रमुख आता शिंदे गटात प्रवेश करणार आहे. तीन वर्षे ते माजी जिल्हा प्रमुख होते. सध्या हिंद भारतीय कामगार सेनेचे संपर्क नेते असलेले विनायक साळोखे यांनी आता उद्धव सेनेला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जिल्हा प्रमुख म्हणून अनेक वर्षे ते काम करत होते. बत्तीस वर्षे शिवसेनेत असलेले विनायक साळोखे आता उद्धव सेनेला रामराम करून शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसात उद्धव सेनेत अस्वस्थता आहे. वादामुळे आणखी अस्वस्थता वाढलेली आहे. रविकिरण इंगवले यांच्या जिल्हा प्रमुख निवडीनंतर संजय पवार नाराज झाले, विजय देवणे नाराज झाले, हर्षल सुर्वेंनी पक्ष सोडला. आता आणखी काही या पक्षात होण्यासाठी, काही चांगलं होण्यासाठी प्रयत्न सुरू असतानाच आता विनायक साळोखे यांनी रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आता शिंदे सेनेच्या जिल्हा कार जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन शनिवारी होत आहे. यावेळी जिल्ह्यातील काहींचा प्रवेश शिंदे सेनेत होणार आहे, तसे नियोजन सुरू आहे. त्यातील शहरातील काही माजी नगरसेवकांचा प्रवेश यावेळी होणार आहे. विनायक साळोखे हे माजी नगरसेवक देखील आहेत. त्यामुळे या विनायक साळोखे यांच्याशिवाय अन्य कोणी माजी नगरसेवकांचा उद्या प्रवेश होणार का याची उत्सुकता आहे. जिल्ह्यातील काही दुसऱ्या फळीतील नेत्यांनाही उद्या प्रवेश दिला जाणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाची ताकद वाढत असताना दुसरीकडे मात्र उद्धव सेनेला मात्र धक्क्यावर धक्के बसत आहेत. पाहूया आता काय होतंय उद्धव सेनेचं. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.